हॅलो नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे.
रव्याचे लाडू बनवण्यासाठी इथे मी एक किलो रवा घेतलेला आहे. हा एकदम बारीक रवा आहे, फाईन रवा जो मिळतो लाडू बनवण्यासाठी, तर तो घेतलेला आहे. आणि तो आपल्याला थोडा वेळ भाजून घ्यायचा आहे सुकाच. तूप मी जरा पण घातलेलं नाही आहे. आणि अशाच प्रकारे आपल्याला मंद गॅसवर हा थोडा वेळ भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित हलका होईपर्यंत. कलर त्याचा चेंज करायचा नाही आहे जास्त, तर जरा जरा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग आपण थोडं थोडं तूप घालायचं आहे. सुरुवातीला मी तूप घातलेलं नाही आहे. तर थोडासा रवा भाजून झाला आहे. तर आता याच्यामध्ये मी थोडं थोडं करून तूप घालणार आहे. तर इथे मी आता तीन ते चार चमचे तूप घालून घेते. तर हे थोडं तूप घातलेलं आहे मी, चार चमचे होईल एवढं. आणि आता ते मिक्स करून घेऊया व्यवस्थित. अजून आपल्याला तूप लागणार आहे, पण तो थोडं थोडं करूनच घालायचं आहे, एकदम सगळं घालायचं नाही आहे. तर इथे मी थोडा वेळ परतून घेतलेला आहे. आणि आता आपण परत थोडा वेळ तूप घालूया, थोडंसं तूप घालूया आता याच्यामध्ये परत. तर इथे परत तीन चमचे मी तूप घातलं आहे आणि आता परत आपल्याला हे मिक्स करून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता आपण परत थोडंसं तूप घालूया, जवळजवळ दोन ते तीन चमचे परत तूप घालून घ्यायचं आहे आपल्याला. तूप मी मिक्स करून घेतलं आहे आणि आता आपण पिठी साखर घालूया. तर मी इथे पिठी साखर घालून घेते. पिठी साखर शक्यतो तुम्ही घालताना चाळून घाला, कारण खडे वगैरे असतात ते मग तसेच राहतात, तर लाडू वळताना त्रास होतो मग, त्याच्यामुळे शक्यतो पिठी साखर घालताना चाळून घाला. आम्ही अशीच घातली आहेत, पण ते आता मी मिक्सरला पण लावणार आहे नंतर हे मिश्रण सगळं, त्याच्यामुळे मी अशीच घातलेली आहे, मिक्स चाळून घातली नाही आहे. तर हे व्यवस्थित मी मिक्स करून घेते. थोडंसं सुकं वाटतं आहे आपल्याला रवा आता, पण अजून आपल्याला तूप वापरायचं आहे याच्यामध्ये. तर अगोदर पिठी साखर मिक्स करून घेते. पिठी साखर मिक्स केल्यानंतर आपल्याला हे मिश्रण असंच थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे, कारण रवा पण अजून गरम आहे. तर नंतर आपण थोड्या वेळाने लाडू वळायला घेऊया. तर थोडा वेळ झाकून ठेवल्यानंतर बघा साखर अजून थोडीशी तशीच आहे. तर आता ह्याच्यामध्ये वेलची पावडर मी घालते आणि मिक्स करून घेते व्यवस्थित. आणि हे हा जो रवा आहे तो आता आपल्याला म सुट्टा करून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. आणि नंतर मग आपण तो मिक्सरमध्ये थोडासा फिरवून घेणार आहोत. तर आता मी अजून थोडंसं तूप घालणार आहे ह्याच्यामध्ये, एक तीन चमचे होईल एवढं तूप परत मी घालते आणि मिक्स करून घेते व्यवस्थित.
म्हणजे रवा आपला छान असा मऊसूत होईल आणि मिक्सरला लावल्यानंतर त्याला माव्यासारखा टेक्स्चर येतो आणि त्याच्यामुळे र लाडू खूप छान होतात, सॉफ्ट होतात आणि तोंडात घातल्यावर लगेच विरघळतील असे लाडू तयार होतात. तर आता आपण हे थोडं थोडं जे मिश्रण आहे, जो रवा आहे तो तो थोडा थोडा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोड्या वेळासाठी फिरवून घेऊया, म्हणजे छान आपला रवा तयार होईल लाडू बनवण्यासाठी. तर हे बघा, मी थोडा वेळ मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलं आहे. असंच सगळं पीठ आपण, सगळा जो रवा आहे तो आपण मिक्सरमध्ये मिक्सरमधून फिरवून घेतला आहे आणि बघा कसं झालेला आहे रवा, जसं पीठ असतं तसं दिसतंय किंवा माव्यासारखा दिसतोय. तर तो व्यवस्थित मी सगळा मिक्स करून घेते व्यवस्थित, जो आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतला आहे तो. आणि त्याच्यानंतर मग आपण त्याचे लाडू बनवायला घेऊया. तर मी लाडू बनवायला घेते. तर थोडा थोडा रवा आपल्याला हातावर घेऊन असा त्याला प्रेस करून त्याचा व्यवस्थित गोल असा लाडू बनवून घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यामुळे लाडू लगेच तयार होतं, वळले जातात, जास्त त्रास नाही होत. तर हे बघा, अशा प्रकारे गोल असा लाडू बनवून घ्याव घ्यायचा आहे. तुम्ही हे प्लेन पण ठेवू शकता किंवा ह्याच्यावर तुम्हाला जे आवड तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स पण लावून बनवू शकता ल रव्याचे लाडू. तर मी इथे पिस्ता लावणार आहे, तर पिस्त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, ते आता आपण ह्या रव्यावर लाडवावर लावून घेऊया. लाडू आपला छान वळला गेला आहे. आता एक पिस्त्याचा तुकडा मी घेतला आहे आणि तो वरती लावते आणि थोडासा प्रेस करून घेते, म्हणजे तो पडणार नाही. आणि अशाच प्रकारे आपण सगळे लाडू बनवून घेऊया. छान लाडू तयार होतात, तुम्ही पण अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा. रव्याचे लाडू तोंडात घातल्यानंतर लगेच विरघळतील असे. तर हे बघा किती छान लाडू तयार झालेले आहेत, सुंदर दिसतात आणि झालेत पण खूप छान. तर नक्की ट्राय करून बघा तुम्ही.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.